Ajit Pawar गटाला मोठा धक्का बसलाय. पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटाच्या दिग्गजांनी राजीनामा दिल्याची माहिती मिळतेय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष यांच्यासह कार्याध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिलेत. 20 जुलैच्या शरद पवार गटाच्या मेळाव्याआधी Ajit Pawar गटाला हा मोठा धक्का बसलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने देखील पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का म्हणायला हवं. कैलास पुरी आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कैलास, कुणी कुणी राजीनामे दिलेत?
या सर्व घटनाक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे शहर अध्यक्ष आहेत अजित पवार गटाचे, ते अजित गव्हाणे यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर कार्याध्यक्ष असतील किंवा आणखी 2-3 पदाधिकारी आहेत, त्या सर्वांनी राजीनामा दिलेला आहे. येत्या 20 तारखेला 20 जुलैला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा मोठा मेळावा Pimpri Chinchwad शहरामध्ये आहे. त्यामध्ये हे सर्व जे पदाधिकारी आहेत आणि आणखी 10 माजी नगरसेवक जे आहेत ते सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात होती. या राजीनाम्यामुळे ती शक्यता बळावलेली आहे आणि एकूणच Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेस गटाला मोठा धक्का बसलेला आहे.
कैलास, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.